नमस्कार सर्वांना, कसे आहेत? मजेतच असतील. पाऊस पाणी आहे पडलेलं, तर हे पाऊस पडले की छान कुरकुरीत मस्तपैकी काय तर तळून खाऊशी वाटतं. तर त्यासाठी आपल्याकडं कुरडई आहे, बाजरीचे खारवडे आहेत, पुन्हा मटकीचे सांडगे आहेत. एका त्यांची ऑर्डर आलेली आहे, तर त्यांची ऑर्डर आपल्याला द्यायची आणि एक एक किलोची आहे. तर आता गावात जायचं होतं, काय काम आहे त्यासाठी, तर ऑर्डरीसाठी पण कुरडई ते आलेले आहे, तर ते पॅकिंग करून ते द्यायला जायचे. तर ते देऊन यायचं. तर पाऊस यायला लागला म्हणून मी थांबले. तर सकाळ सकाळ वातावरण पावसाचं झालं, शिंतोडा थोडा बाहेर, मग धुणं वगैरे झालं कामं आणि डबे वगैरे दिले. ते रात्रीच मी अकरा अकरा वाजले आम्हाला यायला रात्री. सगळे कार्यक्रम होऊन बड्डेचा नाव ठेवायचं, बारामतीला गेलो होतो ना अस्मिताच्या, नाव ठेवायचं होतं. तर बाळाचं नाव ठेवलं शुभ शुभ्रा शुभ्रा ठेवलं शुभ्रा. छान कार्यक्रम पण झाला आणि रात्री निघालो तिथून. सगळे राहा राहा म्हणत होते, पण राहायला काही वेळ नव्हता. आपलं आपलं बघताय हॉटेलसाठी धावपळ असते. आणि लग्न पण के करून सकाळी आलो, म्हणजे लग्नाला गेलतो सकाळी, लग्न वगैरे झालं चांगलं. तर आता काही नाही, तर ते ऑर्डर द्यायची तेवढी. मुलं वगैरे सगळे शाळेत गेलेत, म्हणजे चला आली ऑर्डर तर ऑर्डर देऊन टाकता येईल. आता राहिले थोडंसं झालं, एक दोन एक दोन किलो मटेरियल आहे, लय नाही आहे आता, थोडं थोडं आहे. चालते. घरी पण काय नसतं एवढं बनवलेलं आम्ही, तर राहिलं काय राहिलं राहील. तर आता लक्ष्मीला कुरड्या ह्याला त्याला सणाला कुरड्या वगैरे लागतात. कोण कोण मागतं इथं पण आले दोन तीन ऑर्डरी, त्या पण ताई आहेत का म्हटलं तर आहेत. कोणाकोणाला असं वाटतं पाऊस पडले की आता बंद झाले की काय, त्यामुळं हे करतात, पण आहेत आहे ते एवढं देऊन टाकायचं आपलं. तर चला बाय. व्हिडिओ कसा वाटला करा कमेंट करा. तर काही नाही, पाऊस तर येतोय. चला बाय.